श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचे बघा सुंदर असे बघा कमळ ऑर्डरचे आहेत बरं का. प्रत्येक मार्गशीर्ष पूजा साहित्यामध्ये प्रत्येकाची ऑर्डर आहेच. हे बघा गजांत लक्ष्मी आहेत, तसंच बघू शकताय बऱ्याच ताईंनी आपल्याकडे कवडीचा फिश घेतलाय. त्याच्यामध्ये बघा हा कमळ आसन आहे. त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये सुद्धा गजांत लक्ष्मीची जोडी आहे मार्बलमध्ये. ह्या सगळ्या ऑर्डर ज्या आहेत त्या मार्गशीर्षच्या आहेत. हे बघा सिंगल कमळ, हे बघा फक्त सिंगल कमळ सुद्धा घेऊ शकताय. सारिका अजून रॅपिंगवर ह्या कमळाला. ह्याच्यामध्ये बघा हे, छोटं एक 9 इंच, किती किती इंचाचे आहेत ग आपल्याकडं? 6 इंच, 9 इंच. हे बघा 9 इंच मोठा आहे. 6 इंचामध्ये कुंचन सेवा करू शकताय आणि 9 इंचामध्ये तुम्ही देवी देवतांची मूर्ती किंवा तुम्ही कलश. ह्याच्या एका ताईने बघा 2 ऑर्डर केले, एक छोटं आणि एक मोठं. तसंच बघा ह्याच्यामध्ये पण कमळ आहे. इकडे पण एका ताईंच्या 2 कमळाच्या ऑर्डर आहेत. इकडे बघा ताईंनी टोटल 3 कमळं घेतलेले आहेत आणि तुपाचा डब्बा, इकडे पण कमळ आहे. सगळे आज ऑर्डर जे आहेत त्या फक्त कमळाच्या आहेत. आणि तुम्हाला हा व्यवस्थित पॅकिंग वगैरे करून, कारण कसं हे थोडंसं नाजूक आहे. स्टॉक आउट बघा आजच बनवून आपल्याकडं 300 पीस आले आणि एका दिवसात स्टॉक आउट झाले, पण पुन्हा येत आहेत बरं का. बुकिंग करा, खूप सुंदर क्वालिटी आहे, बघू शकताय. आणि लवकरात लवकर स्वामीमूर्ती आर्टला व्हिजिट पण करा.